पनवेल महापालिका क्षेत्रातील Kharghar विभाग हा पूर्वीपासून दारूमुक्त क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. आजूबाजूचं सगळं वाढतं शहरीकरण आणि त्यामुळे त्या सगळ्यामध्ये सुद्धा दारूमुक्त शहर ही ओळख या शहराने कायम ठेवलेली आहे. काही धनदांडग्यांनी या विभागा या भागात मद्य विक्रीचे परवाने मिळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नागरिकांनी संघर्ष समितीच्या माध्यमातून हा प्रकार वारंवार हाणून पाडलेला आहे. सदर प्रकरणी पूर्वीची ग्रामपंचायत आणि नगरपालिका यांनीही अधिकृत ठराव मंजूर केलेला आहे. नागरिकांच्या मनातील रोष लक्षात घेता तसेच Khargharची अनेक वर्षापासूनची दारूमुक्त शहर ही आदर्श निर्माण केलेली ओळख कायम राहण्याकरता या भागात देण्यात आलेली मद्य विक्री परवाने तातडीनं रद्द करण्याबाबत या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनाला विनंती.
झालंच पाहिजे,
दारूमुक्त Kharghar झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
दारूमुक्त Kharghar झालंच पाहिजे. दारूमुक्तीचा.
पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील Kharghar शहराची ओळख दारूमुक्त अशी असून गेल्या अनेक वर्षाची ओळख कायम ठेवण्यामध्ये Khargharचे नागरिक यशस्वी झाले आहेत. तर आमदार विक्रांतदादा पाटील यांनी Kharghar शहर दारूमुक्त राहावे ही मागणी नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान परिषदेत आक्रमकपणे मांडली होती. यानंतर त्यांनी सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत प्रशासनाचे लक्ष वेधले. मात्र मागील काही महिन्यांपासून पुन्हा एकदा काही मंडळी दारू विक्रीचे परवाने मिळवण्यासाठी सक्रिय झाल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे Kharghar संघर्ष समितीच्या वतीने शिल्प चौक Kharghar येथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणाला परिसरातील नागरिक, सामाजिक संस्था व विविध संघटनांनी उपोषण स्थळावर जाऊन उपोषण करताना पाठिंबा दिला. आमदार विक्रांतदादा पाटील यांनी उपोषण करताना धीर देत Khargharची दारूमुक्त शहर ही सांस्कृतिक ओळख कायम ठेवण्यासाठी मी प्रशासनाशी अधिक ताकदीने पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. तसेच Kharghar संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांना उपोषण सोडण्याची विनंती त्यांनी केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन संघर्ष समितीने आपले एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सध्या मागे घेतले आहे.
दारू विक्री विरहित असलेलं हे शहर कुठंतरी परत एकदा याच्यावरती दारू विषयातला कलंक लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी काही मंडळी करताना दिसत आहेत. अधिवेशन काळामध्ये जेव्हा एके बाजूला आपला संघर्ष सुरू होता, हा विषय माझ्यापर्यंत आला. पहिल्यांदा आमदार म्हणून त्या ठिकाणी विधान भवनामध्ये भूमिका भावना मांडण्याचा प्रयत्न करणारा मी नवीन आमदार होतो. पनवेलचे अनेक ज्वलंत प्रश्न, मग ते पाणी प्रश्न असतील किंवा नैनाचा जिवंत ज्वलंत विषय असेल, पनवेल बस डेपोचा रखडलेला विषय असेल, असे सगळे विषय मांडण्याची त्या ठिकाणी माझी तयारी होती.
पण ज्या वेळेला Khargharचा नो लिकर विषयाचा प्रश्न माझ्यापर्यंत आला, आपण करत असलेला संघर्ष हा मोठ्या कालावधीपासून मी बघतोय आणि त्या कालावधीमध्ये जेव्हा हा विषय पुन्हा एकदा आपण उचलला, मी तो विषय विधान परिषदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्यामध्ये जेव्हा आपण तो विषय मांडतो, त्यामध्ये तो विषय पटलावरती यावा यासाठी जे जे काही करावं लागलं ते सगळं आपण त्या ठिकाणी केलं. त्यानंतर सुद्धा या विषयाचा पाठपुरावा ज्याचा उल्लेख आत्ताच्या वक्त्यांनी केला, त्या ठिकाणी याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे, त्या विषयाचा पाठपुरावा सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री मोदयांकडे घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या विषयाला पुढे कसं घेऊन जाता येईल, आपण सगळ्यांनी मिळून ह्याच्यामध्ये चांगलं काम करण्याची माझी भूमिका आहे.